Daryapur तालुक्यातील अनेक वर्ष रखडलेला रस्ता नालवाडा फाटा ते गाव नालवाडा येथे अखेर आमदार बळवंत वानखडे यांच्या प्रयत्नातून मुख्यमंत्री सडक योजनेचे काम सुरू असता सदर कामाच्या ठेकेदाराने नालवाडा गावातील चंद्रभागा नदीतूनच अवैध वाळू उत्खनन केले. ही अवैधरित्या वाळू सुरू असल्याची माहिती पोलीस प्रशासनाला देण्यात आली. त्यावर खल्लार पोलीस स्टेशनचे ठाणेदार चंद्रकला मेसरे यांनी लगेच तहसीलदार यांना सूचित केले. तहसीलदारांनी सुद्धा सदर घटनेचा पंचनामा करण्याकरिता नालवाडा क्षेत्रातील पटवारी वानखडे यांना सूचना दिल्या. त्यावेळी सर्व घटनास्थळी पोहोचले, मात्र पोलीस कर्मचारी गाडीच्या खाली न उतरता सरळ आपल्या कामासाठी निघून गेले. तसेच पटवारी वानखडे हे त्या ठिकाणी आले असता त्यांनी सुद्धा ठेकेदारांसोबत बातचीत करायला सुरुवात केली. मात्र वाळू समोर पडली असताना सुद्धा त्यांनी सदर वाळूचा पंचनामा केला नाही आणि पटवारी यांच्या समोरच ठेकेदारांनी जेसीबीच्या सहाय्याने नालवाडा बस स्टँडवर असलेल्या वाळू साठेचे विल्हेवाट लावले, कारण हे प्रकरण त्यांना दाखवायचं नव्हतं. त्यासाठी प्रकरण दाबण्याकरिता कर्मचारी व नालवाडा येथील पटवारी वानखडे यांनी आपसात सौदा करून प्रकरण मिटविण्याचा प्रयत्न केला. एवढेच नव्हे तर स्थानिक पत्रकार यांनी बातमी प्रकाशित केली. या संदर्भात पत्रकाराला जीवे मारण्याची धमकी सुद्धा देण्यात आली. यामध्ये गावातील काही राजकीय नेते सुद्धा समाविष्ट आहेत. यावरून स्पष्ट होत आहे की शासकीय कर्मचारी किती भ्रष्टाचारी व किती निष्ठावंत आहेत. मात्र यावर तहसीलदार, महसूल विभाग व पोलीस प्रशासन का चूप आहे असा प्रश्न निर्माण होत आहे. तहसीलदार, महसूल विभाग अधिकारी व पोलीस अधिकारी यांनी सुद्धा आपले खिसे गरम केले असल्याचे दिसून येत असले तरी अशा भ्रष्ट ठेकेदार, शासकीय अधिकारी, कर्मचारी यांच्यावर कायदेशीर कारवाई होणे गरजेचे आहे. ठेकेदाराच्या माणसांनी पत्रकार नातेवाईक आहे म्हणून खांडेकर यांना शिवीगाळ करणे योग्य नसल्याचे असून त्या बाबीचा दर्यापूर तालुक्यातील power of media, press club Daryapur आदींनी त्याचा निषेध केला असून खांडेकर यांची त्वरित माफी मागावी अशी मागणी सुद्धा संबंधित पत्रकारांनी केली आहे. गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.